उत्सव प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या जयंती उत्सव प्रसंगी बीड लोकसभेचे सन्मान्य उमेदवार अशोकजी हिंगे साहेबांना जयंती उत्सव समिती राडीच्या वतीनं निवडणूक निधी म्हणून अकरा हजार रुपयाचं दान देण्यात येत आहे.
विचाराला प्रथमतः मी या ठिकाणी अभिवादन करतो. मित्र हो, प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण राडी या गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करत आहोत. सध्याची वेळ अशी आहे की आपल्या उमेदवाराला एक एक मिनिट महत्वाचा आहे. आज आपले उमेदवार शंभर किलोमीटर दुरून सकाळी साडेआठ वाजता अंबाजोगाईमध्ये दाखल झालेले आहेत आणि त्यांचा दिवसभराचा शेड्यूल ठरलेला असतो. अवघ्या दोन मिनिटांमध्ये आपल्या उमेदवाराचा मी आपल्याला अल्पसा परिचय करून देतो. मित्र हो, अशोकभाऊ हिंगे पाटील हे जे नाव आहे ते गेल्या तीस वर्षापासून मराठा क्रांती चळवळ जी आहे, मराठा आरक्षणाची जी चळवळ आहे, त्या चळवळीमध्ये अग्रेसर असलेलं नाव आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी भाऊवर अनेक गुन्हे दाखल आहेत. भाऊ अनेक वेळा जेलमध्ये गेलेले आहेत, पोलिसांच्या लाट्याकाट्या खाल्लेल्या आहेत. आणि गेल्या सहा वर्षापासून जसं दोन हजार एकोणीस ला बाळासाहेब आंबेडकरांनी भारिप बहुजन महासंघ हा पक्ष नाव बदलून वंचित बहुजन आघाडी हा पक्ष केला, त्यावेळेपासून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी अशोक भाऊच्या खांद्यांवर या मराठवाड्याची जबाबदारी दिलेली आहे. अशोक भाऊ हिंगे हिंगे पाटील हे गेल्या सहा वर्षापासून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या खांद्याला खांदा लावून या मराठवाड्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये कशी वंचित बहुजन आघाडीची ताकद वाढेल, वंचित बहुजन आघाडी हा पक्ष कसा नावारूपाला येईल यासाठी रात्रंदिवस पायामध्ये भिंगरी बांधून फिरतायत. आणि या ज्यांनी गेल्या सहा वर्षापासून वंचित बहुजन आघाडीच्या सोबत जे एकनिष्ठतेने काम केलं त्याचं बक्षीस म्हणून या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीचं वंचित बहुजन आघाडीचं तिकीट हे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी अशोक भाऊंना देऊन त्यांच्या कामाचा सन्मान केलेला आहे. मी फक्त एवढंच आपल्याला सांगणार आहे की गुडघे हे कधी आपल्या पोटाकडे वळतात, पाठीकडे वळत नाहीत. हे उदाहरण आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आज एकंदरीत आपण जर बीड जिल्ह्यामधल्या दुसऱ्या उमेदवाराचा विचार केला तर त्या उमेदवाराच्या गाडीचा काच कधी खाली नसतो. कधी आपण त्यांना जर भेटायला गेलो तर पंधरा पंधरा दिवस आपली भेट होत नाही. बजरंग सोनवणे नावाचा उमेदवार गेल्या दोन हजार एकोणीस ला लोकसभेला उभा होता, पण तो लोकसभेला पडल्यानंतर त्यांना कधीही आपल्या गावाला भेट दिली नसावी असं मला वाटतंय. तर या प्रसंगी मी विनंती करतो की आपण जर स्वतःला या राजगृहाशी एकनिष्ठ किंवा बाळासाहेबांचे सैनिक समजत असाल तर येणाऱ्या तेरा तारखेला अशोक भाऊ हिंगे पाटील यांना जास्तीत जास्त मतं देऊन कसं आपल्याला निवडून आणता येईल यासाठी प्रयत्न करा. आणि यानंतर मी अशोक भाऊ हिंगे पाटलांना विनंती करतो की आपण या ठिकाणी जमलेल्यांना आपला परिचय व आपलं मोलाचं मार्गदर्शन करावं.
भगिनींना मी आंबेडकर जयंती महोत्सवाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. दरवर्षी आपण मोठ्या उत्साहामध्ये बाबासाहेबांची जयंती साजरी करतो. जोपर्यंत या पृथ्वीतलावर चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपण निश्चितपणे साजरी करणार आहोत, याबद्दल माझ्या मनात दुमत नाही. तर बाबासाहेबांनी आंबेडकर आपल्याला जे दिलेलं आहे ते विसरण्यासारखं नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी जी आपल्याला घटना दिलेली आहे ती या देशातच नव्हे अख्ख्या जगामध्ये वंदनीय अशी घटना आहे. आणि तीच घटना हे जयंतीचं व्यासपीठ आहे. चेअरमन साहेब, राजकीय काही बोलणार नाही, काही काळजी करू नका. पण ही घटना बदल करण्याची भूमिका काही माणसं घ्यायला लागलेली आहेत. दोन वर्षापूर्वी जंतर मंतर त्या दिल्लीच्या मैदानावर राज्यघटना जाळण्याचा प्रयत्न झाला, अजून आरोपी अटक नाही. ज्या राज्यघटनेने आम्हाला माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला, महिलांना त्यांचे अधिकार दिले, टाटा अंबानीला एक मताचा अधिकार, तर आमच्या गंगोने आणि आमच्या सोन बनसोडेला सुद्धा एकाच मताचा अधिकार. याच्यामध्ये कुठं फरक त्यांनी ठेव बाबासाहेबांनी ठेवला नाही. सर्वांना समान समा समानता, बंधुत्व, न्याय देण्याचं काम बाबासाहेबांनी केलेलं आहे. आणि ती बाबासाहेबांची घटना जर कोणी बदलण्याचं निश्चितपणे काम करत असेल तर येणाऱ्या मात्र आपल्या हातामध्ये बाबासाहेबांनी आता तलवारीचं युग नाही, हे लेखणीचं युग आहे. आणि बाबासाहेबांनी आपल्या हातामध्ये एक मताचा शिक्का, एक मताचा अधिकार निश्चितपणे आपल्याला दिलेला आहे. म्हणून कुठला उमेदवार चांगला कुठला नाही ते निश्चितपणे आपण सुज्ञ मतदार आहात. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये कुणाचा विकास, कोण विकास करू शकतो, कोण करणार नाही ही ठरवण्याची तुमची मानसिकता निश्चितपणे तयार झाली असणार. आतापर्यंत निवडणुका लागल्यानंतर उमेदवार समोर आल्यानंतर तुमचे निश्चितपणे माणूस एक मन तयार करतो, एक मानसिकता तयार करतो की आपण कुठल्या माणसाला मतदान केलं पाहिजे, कुठल्या पक्षाला मतदान केलं पाहिजे. म्हणून येणाऱ्या तेरा तारखेला निश्चितपणे आपण भयमुक्त होऊन मतदान केलं पाहिजे. मागे आता आकडे बाबासाहेबांनी एवढा मोठा अधिकार दिलाय. लोकशाही जर ठरवायची असेल तर कमीत कमी शंभर लोकांपैकी ऐंशी लोक, पंच्याहत्तर लोकांनी तरी मतदान केलं पाहिजे. पण दुर्दैवाने आपण मतदानाच्या दिवशी मात्र फिरायला पाहुणे रावळे काही नवीन तरुण ट्रिपला अशा पद्धतीने जातात. मराठवाड्यामध्ये आणि त्या विदर्भ पश्चिम विदर्भामध्ये जर मतदानाचा आकडा बघितला बावन्न टक्के, त्रेपन्न टक्के, छप्पन टक्के, परभणीत आहे फक्त छप्पन टक्के. आणि पाच वर्षामधून एकदा ह्या लोकशाहीचा उत्सव येतो, त्या उत्सवामध्ये आपण सहभागी झालं पाहिजे, शंभर टक्के मतदान झालं पाहिजे. आजच निश्चय करा राडी ग्रामस्थांनो की आमच्या गावामध्ये कमीत कमी ठीक आहे, फारच दवाखाना इमर्जन्सी असेल तर आपण समजू शकतो, पण कमीत कमी नव्वद टक्के मतदान या राडी ग्रामस्थांना या जयंतीच्या निमित्तानं आपण सर्वांनी एक निश्चय करा की या लोकशाहीच्या उत्सवामध्ये आम्ही नव्वद टक्के, शंभर टक्क्यापैकी नव्वद टक्के लोक आम्ही सहभागी होऊ आणि ते मतदान करू. अशा प्रकारची या ठिकाणी आपण भावना व्यक्त मी करतो आणि तुम्हाला पुन्हा राजकीय न बोलता तुम्हाला सर्व ग्रामस्थांना या आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा देतो, थांबतो. जय शिवराय, जय भीम. आरक्षणाच्या लढाईमध्ये नाही, ज्यावेळेस ओबीसीचं राजकीय आरक्षण हिरावून घेतलं त्यावेळेस श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या सोबत खांद्याला खांदा लावून मंत्रालयामध्ये घुसण्याचा प्रयत्न केला. दोन दिवस अशोक हिंगे त्या मुंबईच्या जेलमध्ये अटक त्या ठिकाणी मला अटक करण्यात आलं होतं. नंतर पार्टी आयोगाची स्थापना झाली आणि नंतर ओबीसीचं राजकीय आरक्षण त्या ठिकाणी टिकलं गेलं. मग मुस्लिम समाजाचा आरक्षणाचा प्रश्न असेल, तुमचं तर मामू पाच टक्के आरक्षण कोर्ट ने मान्य किया है, हमारा तो भी सोलह टक्के मराठा समाज क्या पीछे रखा है, तुम्हारा पांच टक्के किया है, लेकिन ये कांग्रेस राष्ट्रवादी वालों ने और भाजपा वालों ने किसी ने अभी तो उसकी अमलबजावनी नहीं की है. हमारी वंचित बहुजन आघाड़ी की ये सोच है कि आने वाले दिन में ये पांच टक्के मुस्लिम समाज को आरक्षण मिलना चाहिए. ये भूमिका लेकर अशोक हिंगे हमेशा के लिए रस्ते पे उतरा है. कसं बोलत नाही पण या ग्राम.
लोकसभेचे व आमच्या पक्ष वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आदरणीय हिंगे साहेब हे हे माझ्या घरी भेट देण्यास आले असता त्यांचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा देण्यात आले. सर्व जनतेस आवाहन करण्यात येते की स जातीपातीचं राजकारण न करता एक सामान्य व्यक्तीच्या सा सामान्य घरात जन्मलेल्या आम जन्मलेल्या आमच्या अशोक हिंगे साहेबांना सर्वांनी प्रचंड मताने निवडून द्यावे असं पुनश्च सर्व बीडमधील सर्व जनतेला आवाहन करतो व मी मला मी त्यांना विजयी व्हावं म्हणून शुभेच्छा देतो. बहुजन आघाडीचे सर्वासर्वे माननीय प्रकाश आंबेडकर साहेब यांची अंबाजोगाई येथे महाविराट सभा तीन तारखेला आयोजित के करण्यात आली आहे. तरी सर्व बीड जिल्ह्यातील जनतेने सभेस हजर राहावे व स सभेचे साक्षीदार व्हावे, ऐतिहासिक सभेचे साक्षीदार व्हावे हे आपणास कळकळीचे आवाहन करण्यात येत आहे.
तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांचं आभार व्यक्त करतो. तर कारण असं आहे, सध्या लोकसभेच्या निवडणुकीचं पूर्ण महाराष्ट्रामध्ये जोरदार वातावरण चालू आहे आणि त्यात बीड लोकसभेला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी जो उमेदवार दिलेला आहे अशोकराव हिंगे पाटील साहेब यांचा एकंदरीत जर आपण अल्पसा परिचय करून द्यायचा झाला तर अशोकराव हिंगे पाटील हे गेल्या तीस वर्षापासून राजकारणामध्ये सक्रिय आहे आणि सहा वर्षापासून ते वंचित बहुजन आघाडीशी एक बहुजन आघाडीचे खंदे समर्थक बाळासाहेब आंबेडकरांचे अत्यंत विश्वासू मानले जात आहे आणि त्यांच्या गेल्या सहा वर्षापासून पक्षाशी एकनिष्ठ असलेल्या एकनिष्ठतेमुळे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी बीड जिल्ह्यामध्ये नेहमी असणारे दिग्गज बाळासाहेबांना येऊन भेटले की बीड जिल्ह्याची उमेदवारी आम्हाला द्या, पण बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांचा आणि त्यांच्या पक्ष पक्षाशी असलेली एकनिष्ठता पाहून अशोकभाऊ हिंगे पाटलांना उमेदवारी जाहीर केली. आणि आज अशोकभाऊ हिंगे पाटील अंबाजोगाईमध्ये येण्याचं कारण एक आहे की आपल्याशी सुसंवाद होईल आणि दुसरी गोष्ट की अशोकभाऊ हिंगे पाटील यांच्या प्रचारार्थ श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे तीन तारखेला अंबाजोगाईमध्ये सभा घेणार आहेत. त्या संदर्भामध्ये आपल्याशी हितगुज होईल यासाठी अशोकभाऊ या ठिकाणी आलेले आहेत. आपल्याला भाऊंना काही प्रश्न विचारायचे असतील तर विचारा.
निवेदन बोलू निवेदन करू द्या.
त्यांना बोलू द्या अगोदर. तुम्ही बोला भाऊ. तुम्ही तीन तारखेला.
हा बोला. सर्व पत्रकार बांधवांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. एकोणचाळीस बीड लोकसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडी या पक्षाकडून पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी मला या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे आणि उमेदवारी दिल्यानंतर आता प्रचाराचाही रणधुमाळी सुरू झालेली आहे. गाव वाड्या वस्त्यापर्यंत त्या ठिकाणी मी, माझे सर्व पदाधिकारी, माझे कार्यकर्ते त्या ठिकाणी मतदारापर्यंत पोहोचण्याचं कार्यक्रम काम करत आहेत. दिनांक पंचवीस तारखेला मी प्रदेशाध्यक्ष रेखा रेखाताई ठाकूर यांच्या उपस्थितीमध्ये मी माझं उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्या उमेदवारी अर्जामध्ये सुद्धा ग्रामीण भागातून कमीत कमी दहा ते पंधरा हजार लोक बीड शहरामध्ये सहभागी झाले होते मतदार आणि त्यांच्या मोठ्या जल्लोषामध्ये त्या ठिकाणी मी माझा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आणि आता आजपासून तीस तारखेपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं त्या ठिकाणी कार्यकर्ते बोलत आहेत, सुसंवाद त्यांच्याशी होतोय आणि तीन तारखेला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर माझ्या प्रचारार्थ या अंबाजोगाई शहरामध्ये येणार आहेत.
जमा होतील त्या सभेसाठी.
सभेसाठी पंधरा ते वीस हजार लोक जमा होते.
बाबा कुठं आणि किती वाजता आहे?
तीन तारखेला मोंढा मैदान सायंकाळी पाच वाजता.
सर, आता भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट हे दोघं जेव्हा एकमेकांशी बोलतात किंवा दोघं जेव्हा एकमेकांशी आरोप करतात त्यावेळेस सांगतात की भाजपवाले म्हणतात की आमची लढाई थेट वंचितशी आहे आणि राष्ट्रवादीवाले सुद्धा म्हणतात की आमची लढाई भाजपशी नसून वंचितशी आहे. नेमकं ह्याचं काय गमक आहे? दोघांना तुम्हीच का प्रतिस्पर्धी वाटतात?
मग असं आहे की मी काही प्रस्थापित राजकारणी नाही, म्हणजे प्रस्थापित साखर कारखानदार नाही, मी सर्वसामान्य कुटुंबात जन्मलेले चळवळ करताय कारखानदार नाही. एका उमेदवारांनी आपल्या वडील वाडवडिलांनी तयार केलेले कारखाने बंद पाडण्याचं पाडण्याचं काम केलं आहे. दुसरा जो उमेदवार आहे अडीच हजार अडीच हजारावरून आठ हजार टनाची कॅपॅसिटी त्या कारखान्यात झालेली आहे. म्हणजे जर आपल्या बीड जिल्ह्यातला ऊस जर पश्चिम महाराष्ट्रामध्ये गेला त्या ठिकाणी साडेतेरा ते चौदा पर्यंत रिकव्हरी लागते. मात्र बीड जिल्ह्यातल्या कारखान्यामध्ये आमच्या उमेदवाराच्या कारखान्यामध्ये या वर्षीची नाही मागच्या तीन वर्षाची जर तुम्ही जर रिकव्हरी बघितली ती दहा ते साडेदहा टक्के आहे. म्हणजे उर्वरित तीन साडेतीन टक्के रिकव्हरी कमी दाखवायची आणि राहिलेली साखर बाजारामध्ये विकायची आणि स्वतःचे घरं भरायची. आणि ज्यावेळेस स्वतःचं घर भरून झालं आणि विरोधक जर कुणी असेल मग ग्रामपंचायतला विरोध केला, जिल्हा परिषदला विरोध केला, त्या विरोधकाच्या ऊस मात्र बांधावर वाळवायचे. अशा पद्धतीनं राजकारण करणारे हे दोन्ही उमेदवार आहेत. त्यामुळे सर्वसामान्य मतदार हा आता माझ्यासोबत आहे. आता मी त्या राडी ग्रामस्थाला गेलो होतो, ज बाबासाहेब आंबेडकर जयंती होती, त्या ठिकाणी लोकांनी माझ्या हस्ते ध्वजारोहण केलं. जयंतीला सुरुवात त्या ठिकाणी झाली जयंती महोत्सवाला, आणि त्या लोकांनी जयंतीच्या खर्चातून उर शिल्लक राहिलेले अकरा हजार रुपये मला त्या ठिकाणी त्या लोकांनी दिलेले आहेत. आता काही पत्रकार आपले बांधव तिथे उपस्थित होते, अकरा हजार रुपये दिले, लोक सांगितले की आम्ही तुम्हाला वोट पण देणार आहेत आणि नोट पण देणार आहेत. त्यामुळे साहजिकच त्यांना वंचित बरोबर फायदा आहे असं वाटत असेल.
बीड जिल्ह्यामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा सध्या तीव्रतेवर आहे, तर त्या मुद्द्याकडे आपण कसं पाहता?
मराठा आरक्षणाचा हा जो मुद्दा आहे महाराष्ट्रातला, त्या मुद्द्यासाठीच मी अखिल भारतीय मराठा महासंघाच्या माध्यमातून गेल्या तीस वर्षापासून कार्यरत आहे. मराठा समाजातल्या अनिष्ट रूढी, प्रथा, परंपरा, समाजाचा वेळ, समाजाचा खर्च वाचवण्यासाठी एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजारपर्यंत सातत्यानं मराठा समाजाचा सामुदायिक विवाह सोहळा सोहळा मी बीड शहरामध्ये आयोजित केला होता. आणि त्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये कमीत कमी तेराशे वधूवरांचे विवाह त्या ठिकाणी आम्ही लावले. त्यात स्वर्गीय विनायकरावजी मेटे असतील, स्वतः मी असेल, आम्ही दोघांनी आमचे विवाह सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये लावले होते. अनेक समाजाच्या प्रश्नावर सातत्यानं रस्त्यावर उतरणारा मी कार्यकर्ता आहे. आणि तुम्ही जो आता मराठा आरक्षणाचा मुद्दा म्हणला तर दोन हजार सोळा साली मी छत्रपती संभाजी महाराज, रामदासजी आठवले साहेब या दोघांना एकत्र बोलून बीडमध्ये प्रचंड मोठा मोर्चा मराठा आरक्षण समितीच्या माध्यमातून ठिकाणी काढला होता. सातत्यानं मी त्या आरक्षण चळवळीमध्ये आहे, त्यामुळे मला त्या आरक्षणाचं नाव घेऊन मला मतं मागायचं काय म्हणजे मी मला काही वाट म्हणजे त्यात मला काही स्वारस्य वाटत नाही, कारण मी चळवळीला कार्यकर्ता आहे. आणि जे कोणी उमेदवार आता मी म्हणतात मराठा आहे, ठीक आहे बाबा, तू जातीने मराठा आहे ना, तू कर्माने कुठं मराठा आहेस? तू आत्तापर्यंत किती समाजाच्या आंदोलनात सहभागी झाला? ज्यावेळेस सराटी आंतरवलीवर आमच्या माता भगिनीवर या पोलीस प्रशासनाने लाठीचार्ज केला, गोळीबार केला, अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या गेल्या, त्यावेळेस देशाचे सर्व नेते वेगवेगळ्या पक्षाचे, राज्य पातळीचे, देश पातळीचे सगळे नेते त्या अंतरवली सराटीमध्ये आले. पण ज्या उमेदवाराला आपण आमच्या जिल्ह्यातल्या लोकांनी साडेपाच लाख मतं दिले होते किंवा या जिल्ह्याच्या दुसऱ्या आमचे भाजपचे उमेदवार, हे दोघंही तिकडं अंतरवली सराटीमध्ये फिरलेले आढळले नाहीत. अजूनही त्यांनी अंतरवली सराटीमध्ये जर जरांगे पाटील म्हणले की हे दोन्ही उमेदवार मला भेटायला आले होते, तर अशोक हिंगेचा त्या क्षणी त्या दोन्ही उमेदवारांना पाठिंबा असेल.
तुमचा कॅश होईल असं वाटतं का तुम्हाला निवडणुकीत?
हे लोक ठरवतील ना, लोक ठरवतील. सोशल मीडियावर ताब्यात घेऊन जर कुठं फेक I D करून जर काही बदनामी करायचा प्रयत्न किंवा समाजाचा मीच फार काय वरी असं दाखवण्याचा प्रयत्न झाला असेल, लोकांना माहिती आहे ना आंदोलनात कोण दिसलंय, कुणी लाट्या काट्या खाल्ल्यात, कुणाला नोटीस आल्यात, कुणावर एफ आर दाखल झालेत, ते समजेल लोकांना लवकरच.
गेल्या दीर्घकाळापासून.
अशोकराव, दोन दोन्ही उमेदवारांनी भावनेचे प्रश्न निर्माण केलेले आहेत. तुम्ही वंचित आघाडीचे उमेदवार आहात. बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यासाठी किंवा सर्वसामान्य जनतेसाठी तुमचं पुढचं विजन काय? तुम्ही काय, जर मी उद्या खासदार झालो तर बीड जिल्ह्यासाठी काय करणार, अशा पद्धतीचं पुढचं तुमचं?
मी भावनिक होऊन मतं मागणार नाही, कारण भावनेच्या नावावर आत्तापर्यंत मतं मागितले गेले काही उमेदवाराकडून. पण या निवडणुकीमध्ये माझा हा, मी आता सांगितलं की आरक्षणाचा, आरक्षण ठीक आहे, आमचा हा प्रश्न आहे, समाजाचा प्रश्न आहे, त्यासाठी तर मी उद्या निवडून येईल नाही येईल, पण विजय होईल, पण निश्चितपणे माझा हा लढा सातत्याने रस्त्यावर चालू राहणार आहे. पण मी भावनेवर किंवा समाजाच्या नावावर मतं मागणार नाही, तर मी बीड जिल्ह्याच्या विकासाच्या प्रश्नावर मतं मागणार आहोत. बीड जिल्ह्याचा अत्यंत महत्त्वाचा जो जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, नगर बीड परळी रेल्वे मार्ग दोनशे एकसष्ट किलोमीटरचं क रेल्वे मार्ग आहे, फक्त एकसष्ट किलोमीटरचं काम झालं आणि दोन वेळेस मोदीजींच्या हस्ते ऑनलाईन उद्घाटन झाले, फक्त एकसष्ट किलोमीटर. जर या बीड जिल्ह्यामध्ये जर रेल्वे आली तर दळणवळणाची साधनं निर्माण झाली तर मोठे उद्योग, मोठे प्रोजेक्ट या ठिकाणी उद्योग येतील. उद्योग आले तर आमच्या सुशिक्षित बेरोजगारांच्या हाताला काम मिळेल. ऊसतोड कामगार जे पश्चिम महाराष्ट्रामध्ये जातो तो त्या ठिकाणी थांबेल. स्थलांतरित मजुरांचा जो प्रश्न आहे तो प्रश्न निर्माण होणार नाही. म्हणून पहिल्यांदा रेल्वे मार्ग झाला पाहिजे. पाच वर्षामध्ये बीड नगर परळी रेल्वे मार्ग हा पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्न करेन. पण त्याचबरोबर जे प्रस्ताविक आहेत नवीन तीन रेल्वे मार्ग, त्या त्या रेल्वे मार्गासुद्धा सर्वेक्षण करून त्याला मंजुरी कशी मिळेल यासाठी मी प्रयत्न करेन. पण त्याचबरोबर तुम्ही आता सांगितलं शेतमालाच्या भावाला संदर्भात आज हमी भाव शासनाने जाहीर केला आहे, पण कुठल्या हमी भावाने खरेदी होती आहे? सोयाबीनचा हमी भाव जाहीर झाला, कापसाचा हमी भाव जाहीर झाला, कुठं शासनाने खरेदी केली? कापूस नसता तर मग कापूस खरेदी केंद्र बंद ठेवले आहेत. पण त्यासाठी सुद्धा सातत्याने आवाज उठवण्याचं काम मी निश्चितपणे करणार आहे.
बीड लोकसभा मतदारसंघाच्या जे लोकसभा बीड लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी कोणालाही पाठिंबा दिला नाही. मराठा, धनगर आणि मुस्लिम हे आरक्षणाच्या विरोधात जे आहेत अशा उमेदवाराला पाडा म्हणून ते डायरेक्ट संदेश देत आहेत.
जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितलं, कुणी कसा अर्थ घ्यायचा, सोयीने कार्यकर्ते अर्थ घेतात.
आणि त्यात विशेषतः राष्ट्रवादीचे कार्यकर्ते सुईने अर्थ करतात, त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे की या आरक्षणाच्या विरोधामध्ये महाविकास या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला पाडा आणि महायुतीला पाडा, दोन्ही आमच्या दृष्टीने सारखेच आहेत. म्हणजे यांनी कुठलंही काम केलं नाही, समाजाला झुलवत ठेवण्याचं काम केलेलं आहे. कारण जर महाविकास आघाडीने आत्तापर्यंत चाळीस वर्षामध्ये आमच्या कुणबी नोंदी आढळूनसुद्धा आम्हाला जर प्रमाणपत्र दिले असते तर आमचा त्या ठिकाणी शिक्षणामध्ये नोकऱ्यामध्ये आमचा टक्का मराठा समाज टक्का वाढला असता. पण याच महाविकास <clears throat> महाविकास आघाडी सरकारने चाळीस वर्ष आमच्या नोंदी असूनसुद्धा आम्हाला त्या ठिकाणी प्रमाणपत्र दिले नाहीत. मराठवाड्यामध्ये कुणबी प्रमाणपत्र देण्या देता येत नाही असा अलिखित नियम या महाविकास आघाडी सरकारच्या जे लोकनेते मंडळी सध्या आहेत त्या तत्कालीन काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये होते, त्यांनी हा करून ठेवला होता. म्हणून महाविकास आघाडीला सुद्धा पाडा आणि या महायुतीने दोन वेळेस एकदा सोळा टक्के आणि आता दहा टक्के हे फसवं आरक्षण दिलेलं आहे, म्हणून या दोघांना पाडा. पण त्याचबरोबर धनगर समाजाला सुद्धा पंधरा वर्षापासून झुलवत ठेवलेलं आहे. त्यांच्या धनगर का धनगड या आरक्षणासंदर्भामध्ये मग कधी जानकराला मंत्रिपद दे, कधी शिंदेना मंत्रिपद दे, कधी पडळकरला आमदारकी दे, त्यामुळे त्या समाजासुद्धा मध्ये प्रचंड रोष आहे. पण जे मुस्लिम समाजाला कोर्टाने मान्य केलेलं जे पाच टक्के आरक्षण आहे ते ज्या ज्यावेळेस मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण दिलं आणि मुस्लिमांना पाच टक्के आरक्षण दिलं, मुस मराठा समाजाचं टिक आरक्षण टिकलं नाही, पण मुस्लिम समाजाचं पाच टक्के आरक्षण टिकलं होतं, त्याची अंमलबजावणी करा असं कोर्टाने सांगूनसुद्धा स्वतःला धर्मनिरपेक्ष आणि स्वतःला हे समाज प्रस्थापित पक्ष काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा भारतीय जनता पार्टी किंवा शिवसेनेचं सरकार असेल, या चारही पक्षांनी मुसलमानाच्या पाच टक्के आरक्षणाची अंमलबजावणी केली नाही, म्हणून मुस्लिम समाजामध्ये सुद्धा रोष आहे. त्याचा प्रत्यंतर आता मराठा, धनगर आणि मुस्लिम आता एकत्र येऊन या दोन्ही पक्षाची वाट लावल्याशिवाय राहणार नाहीत.
दुसरा माझा त्याला जोडून प्रश्न होता, बीड जिल्ह्याच्या या निवडणुकीमध्ये मुस्लिम समाजाचे एकूण अठरा उमेदवार उभे आहेत, त्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं की हे
आता लोकशाहीमध्ये उभं राहणं ते आपल्या उमेदवाराच्या हातामध्ये असतं, पण मतदान देणं हे मतदाराच्या हातात आहे. आणि मग मतदार ठरवतील ना मग कुठली पार्टी आपल्या पक्ष प्रश्नासाठी झटली आहे, कोण आपल्या हितासाठी झटतं आहे, कोण रस्त्यावर उतरतं आहे, त्याला मतदान करतील. मतदान मतदार मतदार हे सुज्ञ आहेत जिल्ह्यातले.
पालकमंत्री तर म्हणतात ना की कुणबींचे सत्तर हजार प्रमाणपत्र आपल्या बीड जिल्ह्यात वाटप झाले म्हणून.
<laughs> अख्ख्या मराठवाड्यामध्ये आता होतं सदोतीस अडतीस हजार झाले असतील, आता फार चाळीस झाले असतील, पण एकट्या जिल्ह्यामध्ये सत्तर हजार कसं होईल?
त्यांनी सांगितलं ना भाषण.
नोंदी अडो चाळीस हजार नोंदी सापडल्यात, गुणिले पाच, पण सत्तर हजार नोंदी त्यांना हे नुसतं फेक बातमी आहेत. काही प्रमाण सापडले अंशी, परळीमध्ये किती सापडले त्यांना विचारा, आत्मपरीक्षण करा म्हणा, तहसील बीड परळी तहसीलने किती दिले?
भाऊ पंकजा मुंडे यांच्या बीडच्या रॅलीमध्ये अं, धनंजय मुंडे यांनी अं, कुणबी प्रमाणपत्र दाखवून एक मराठा समाजाची एक खिल्ली उडवली असं वाटतं.
कुणबी प्रमाणपत्र धनंजय मुंडे साहेब तुम्ही दिलं नाही, तुमच्या पक्षाने दिलं नाही, ते मनोजदादा जरांगे पाटलाच्या आणि समाजाच्या आंदोलनापुढं समाजाला ते द्यावं लागलं. समाजाच्या रेट्यामुळं त्या ठिकाणी किंवा दबावामुळं त्या ठिकाणी नोंदी आमच्या जुन्याच आहेत.
नोंदी काय तुम्ही सापडल्या म्हणजे आमच्यावर उपकार केला नाही, नोंदी जुन्याच आहेत. फक्त जो अलिखित नियम होता की मराठा स मराठामध्ये मराठा समाजाला कुणबी देता येत नाही, तो फक्त तुम्ही देण्याचं काम केलं आहे. बाकी कुणबी द्यायचं काय सही हे नाही. कुणबी नोंदी आमच्या जुन्याच आहेत.
बीड जिल्ह्यातून जाणारा अजून एक प्रस्तावित रेल्वे मार्ग आहे घाटनांदूर श्रीगोंदा, याविषयी तुमच्या काही संकल्पना आहेत का?
आम्ही तेच म्हणा, अजून
गेल्या अनेक वर्षापासून याची मागणी आहे.
जसं नगर बीड परळी रेल्वे मार्ग आहे तसा श्रीगोंदा सॉरी घाटनांदूर श्रीगोंदा आणि अजून एक मार्ग आहे गेवराई म्हणजे बीड गेवराई पैठण औरंगाबाद, हा सुद्धा एक अजून मार्ग आहे. धुळे सोलापूर अजून एक मार्ग आहे. हे तीन मार्ग जे प्रस्तावित आहेत त्या प्रस्तावित त्याला कुठंही त्याला सर्वे करायसाठी पैसे उपलब्ध नाहीत किंवा त्याला कुठं सर्व मंजुरीसाठी कुणी त्याचा प्रयत्न करत नाहीत. म्हणजे आपले दहा वर्ष खासदार बोललेच नाहीत ना ह्या विषयावर कधी. संसदेमध्ये आपल्या मागील खासदारांनी कधी आवाज उठवला नाही. दोन हजार नऊपासून मुंडे घराण्याकडे खासदारकीची चावी आहे. दोन हजार नऊ ते चौदा मुंडे साहेब होते, चौदा ते आतापर्यंत चोवीसपर्यंत प्रीतमताई आहेत. पण या विषयावर कधी त्या ठोस अशी भूमिका ते मांडलेली दिसत नाही मला कधी विधान त्या संसदेमध्ये.
धुळे सोलापूर दुसरा कोणता म्हणजे?
ब श्रीगोंदा, घाटनांदूर श्रीगोंदा, बीड गेवराई पैठण आणि औरंगाबाद.
बीड गेवराई.
व्यासपीठावर तुम्ही व्यक्तीचा परिचय दिलेला नाही.
हा.
हे शैलेश कांबळे आमचे वंचित बहुजन आघाडी जिल्ह्याचे अध्यक्ष, हे तालुकाध्यक्ष दौलत खा खाजामिया खाजामिया पठाण, हे बाबुराव मस्के युवक आघाडी जिल्हाध्यक्ष, हे अनिल डोंगरे माजी जिल्हाध्यक्ष,
खाजामिया पठाण, शहराध्यक्ष गोविंद मस्के.
शहर गोविंद मस्के.